नमस्कार, News Dankaमध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, Uddhav Thackeray सध्या कोकण दौऱ्यावर आहेत आणि या दौऱ्यादरम्यान विविध ठिकाणी त्यांच्या सभा होत आहेत आणि या सभांमध्ये अर्थातच नेहमीप्रमाणेच ते भारतीय जनता पक्ष, Narendra Modi, अमित शहा, Devendra Fadnavis आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Eknath SHinde यांच्यावर जोरदार टीका करताना दिसून येत आहेत. विशेषतः ही केवळ टीकेपुरती नाही आहे, तर त्याच्यात प्रचंड संताप त्यांचा झालेला आपल्याला पाहायला मिळतोय आणि वारंवार त्यांचा वैयक्तिक उद्धार करणं, शरीरावरनं काहीतरी टिप्पणी करणं, इथपर्यंत ही जी पातळी आहे ती या सभांमधल्या भाषणांची गेलेली आहे. आणि यापूर्वीसुद्धा अशी भाषणं त्यांनी केली आहेत, पण हा संताप जो आहे हा दिवसेंदिवस वाढत चालल्याचं दिसून येतं. आता तो कशामुळे वाढलेला आहे हे कळायला मार्ग नाही. जर येणाऱ्या निवडणुका ज्या आहेत, लोकसभेच्या निवडणुका किंवा त्यानंतर येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका, याच्यात आपल्याला नेमकं काय आपली स्थिती असेल, काय आपली परिस्थिती तिथे होईल, या भीतीतून तर हा संताप नाही आहे ना, असं वाटून जातं. Uddhav Thackeray एकीकडे संताप व्यक्त करतायत, तिकडे सध्या Sanjay Raut हे दिल्लीमध्ये आहेत, ते देखील तिकडे पत्रकारांशी बोलताना नेहमीप्रमाणे सकाळी उठून पत्रकारांशी संवाद साधतायत आणि तिथेही ते अशा पद्धतीने संताप व्यक्त करतायत, किरीट सोमय्यांची नक्कल करतायत. तर हा संताप संताप उद्धव ठाकरेंचा प्रचंड झालेला आहे. आणि अशा या सगळ्या वातावरणामध्ये महाविकास आघाडी महाराष्ट्रातली म्हणजे Uddhav Thackeray, Sharad PAwar गट आणि काँग्रेस यांना एक प्रकारे बळ देण्याचं काम कोणीतरी करायला हवं. कारण जी काही परिस्थिती झाली, आमदार या दोन्ही पक्षांमधून उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाला झुगारून Eknath SHinde आणि चाळीस आमदार बाहेर पडले, तिकडे Ajit Pawar चाळीस आमदारांसह बाहेर पडलेत. अशा परिस्थितीत महाविकास आघाडी ही पूर्णपणे डबघाईला आलेली आहे, खिळखिळी झालेली आहे. मग त्यांना कोणीतरी बळ द्यायला हवं. ते तर स्वतःच्या सभा घेतातच आहेत. Uddhav Thackeray आता या दौऱ्यावर आहेत, शरद पवारही सभा घेत असतात, तिकडे काँग्रेसचंही आपापलं काम जे ते चालू आहे, अद्याप जागा वाटप जे ते व्हायचे. पण अशा परिस्थितीत या महाविकास आघाडीला बळ देण्याचं, त्यांना पुन्हा एकदा उभारी देण्याचं काम कोणीतरी करायला पाहिजे. तर ते कोण करतंय? तर ते विचारवंत करतायत, बुद्धिवंत करतायत, जे स्वतःला विचारवंत बुद्धिवंत म्हणतात, तथाकथित पुरोगामी आहेत, ते समाजवादी आहेत, त्याच्यामध्ये डाव्या आघाडीचे लोक आहेत. हे सगळे लोक एकत्र येऊन आता या महाविकास आघाडीला बळ देण्याचं काम करतायत. सिन्नरमध्ये अशाच पद्धतीची सभा जी आहे ती झाली नुकतीच, त्यामध्ये हीच सगळी मंडळी जी महाविकास आघाडीला कुठेतरी पाठिंबा देण्यासाठी, या महाविकास आघाडीला कुठेतरी आणखी मजबूत बनवण्यासाठी त्यांच्या विचाराप्रमाणे त्यासाठी प्रयत्न करताना आपल्याला दिसून आली. अर्थात हे आंदोलन जे आहे त्यांचं ते निर्भय बनो आंदोलन आहे. म्हणजे निर्भय बनो आंदोलन सुरू झालं त्यावेळेला ते लोकशाही वाचवण्यासाठी, संविधान वाचवण्यासाठी किंवा लोकांना हे आवाहन ते करतायत की तुम्ही निर्भय बना, कोणत्याही प्रकारचं भय भीती बाळगू नका, आम्ही सगळे सोबत आहोत, आपल्याला संघर्ष करायचा आहे. आणि केंद्रातलं आणि महाराष्ट्रातलं हे जे सरकार आहे भारतीय जनता पक्षाचं किंवा हिंदुत्ववादी विचार असणारं, राष्ट्रीय विचार असणारं, ही सरकार उलथवून टाकायची आहेत आपल्याला, त्यासाठी तुम्ही निर्भय बना. आणि तसं ते आंदोलन घेऊन आले होते. पण ते प्रत्यक्षामध्ये सर्वसामान्य लोकांना निर्भय बनू म्हणता म्हणता त्यांनी आता महाविकास आघाडीलाच तुम्ही निर्भय बनू असं म्हटलेलं आहे. कारण त्यांना गरज आहे या तिन्ही पक्षांना आता भारतीय जनता पक्षाच्या महायुतीविरुद्ध लढायचं किंवा केंद्रातल्या सरकारविरुद्ध लढायचं तर त्यासाठी निर्भय बनण्याची गरज आहे, भीती बाळगून चालणार नाही. म्हणून हे आंदोलन जे आहे ते आता या महाविकास आघाडीला निर्भय बनण्यासाठी एक प्रकारे आवाहन करते. आणि तशा प्रकारची ती सभा सिन्नरमध्ये झाली. या आधीसुद्धा या सभा ज्या आहेत त्या त्यातले विचारवंत जे आहेत तथाकथित ते सभा घेत होते. असीम सरोदे असतील, जे स्वतः वकील आहेत पेशाने, किंवा विश्वंभर चौधरी असतील, हे सभा प्रामुख्याने घेतात. पण यावेळेला त्याच्यात निखिल वागळे सुद्धा जोडले गेले आणि त्यांनी नेहमीच्या शैलीमध्ये भाषण केलं. पण ते करताना त्यांचा जो राग होता हा प्रामुख्याने Devendra Fadnavis, अमित शहा, Narendra Modi, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांच्यावर असल्याचं दिसून आलं. अर्थात तो पहिल्यापासूनच आहे, पण आता तो राग कशासाठी आहे तर या सगळ्यांना हद्दपार करा असं आवाहन त्यांनी केलं. आणि कोणाला जिंकून आणायचं आहे तर महाविकास आघाडीला जिंकून आणलं पाहिजे आपल्याला. महाविकास आघाडी ही आता अधिक कणखर झालेली आहे, बळकट झालेली आहे. हे जे तीन पक्ष महाविकास आघाडीमधले आहेत म्हणजे Sharad PAwar गट, Uddhav Thackeray आणि काँग्रेस, हे असं कॉम्बिनेशन आहे की डेडली कॉम्बिनेशन आहे. ते कॉम्बिनेशन म्हणजे ती जे जो काही समन्वय त्यांचा झालेला आहे, एकजूट झालेली आहे, ती भारतीय जनता पक्षाला निश्चित पराभूत करेल. त्यांना आपण पाठिंबा दिला पाहिजे. हे केंद्रातलं सरकार सुद्धा उलथवून टाकलं पाहिजे. हे लोकशाही विरोधी सरकार आहे. हे जे नेहमीचं म्हणणं होतं त्यांचं, ते आता त्यांनी महाविकास आघाडीला बळ देण्यासाठी वापरायला सुरुवात केली आहे. आणि एक प्रकारे आगामी लोकसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीने या निर्भय बनो आंदोलनानेच आता रणशिंग फुंकलंय महाविकास आघाडीला विजयी करण्यासाठी. आतापर्यंत ते तथाकथित विचारवंत, पुरोगामी, समाजवादी हे सगळे आपापले विचार मांडत होते, लोकांना सांगत होते, विचारवंतांना साथ घालत होते, लोकांना साथ घालत होते. पण आता त्यांनी सरळ सरळ महाविकास आघाडीला पाठिंबा देण्यासाठी ते मैदानात उतरलेले आहेत आणि महाविकास आघाडीला त्यांची गरज आहेच. मग त्याच्यात निखिल वागळेंनी सुरुवात केली की दोन हजार चौदामध्ये कशा प्रकारे आपण एका मुख्य प्रवाहातून, मीडियाच्या किंवा माध्यमांच्या मुख्य प्रवाहातून कसे बाहेर फेकले गेलो, आणखी काही पत्रकारांना सुद्धा बाहेर हाकलून लावण्यात आलं, त्यांना काढून टाकण्यात आलं. आपण कसं News एटीनमध्ये होतो आणि आपल्याला तिथे सांगण्यात आलं की तो जो News एटीन चॅनल जे आहे ते अंबानींनी विकत घेतलं आणि आपल्याला विचारण्यात आलं काय करणार आहात तुम्ही, तेव्हा मग मी सांगितलं मी जे आहे तेच करणार आणि मग मला निघून जाण्यास सांगण्यात आलं. तेव्हा मी दोन वर्षांचा पगार घेतला त्यांच्याकडून आणि निघून गेलो अंबानींकडून, हेही ते सांगतात. आणि अशा प्रकारे आपण मुख्य प्रवाहातून बाहेर फेकलो गेलो, पण तरी देखील आपण लढतो आहोत, संघर्ष करतो आहोत. आमच्यावर असा अन्याय झालेला आहे याचा त्यांनी पाढा वाचला त्याच्यामध्ये. आणि मग भारतीय जनता पक्ष कसा वाईट आहे, फडणवीस कसे वाईट आहेत, त्यांना सुद्धा कसं आपण त्यांना मुलाखती घेऊन त्यांनाही कशी संधी आपण दिली होती त्यावेळेला पत्रकार असताना चॅनलमध्ये, ते कसे येऊन बसायचे आणि आपण त्यांच्याशी संवाद साधायचो. Uddhav Thackeray जे आहेत ते कसे आता जेव्हा सत्तेतून बाहेर पडले त्यानंतर कसे चांगले झाले, कसे बदललेले आहेत, कसे सगळ्यांचे फोन घेतात आणि त्यामुळे त्यांना पाठिंबा देण्याची आपल्याला गरज आहे, हे निखिल वागळे त्याच्यामध्ये सांगतायत. आतापर्यंत आपण केवळ पत्रकार आहोत हे सांगणारे निखिल वागळे किंवा ही सगळी जी मंडळी आहेत तिथली निर्भय बनूमधली, ही हळूहळू आता महाविकास आघाडीमधलेच एक सदस्य बनलेली आहेत हे स्पष्ट होत आहे. महाविकास आघाडीमध्ये तीन पक्ष आहेतच, Uddhav Thackeray, Sharad PAwar आणि काँग्रेस. वंचित एक त्याला आता जोडला गेलेला आहे, इतर सुद्धा छोटे छोटे अनेक पक्ष असतील, पण आता हे सगळे तथाकथित विचारवंत, पुरोगामी, डावी मंडळी यांचं निर्भय बनो आंदोलन हे सुद्धा या आघाडीचा एक घटक बनलेला आहे. आणि त्यांनी आता रणशिंग फुंकलंय की भारतीय जनता पक्षाला पराभूत करायचं, त्यांना हाकलून लावायचं. जे केंद्रामधले Narendra Modi आणि अमित शाह ही जी दोन गुजराती मंडळी आहेत त्यांनी महाराष्ट्राला वेठीस धरलेलं आहे. ही भाषा जी आहे निखिल वागळेंची, ही भाषा आणि उद्धव ठाकरेंची भाषा यात अजिबात अंतर नाहीये, पूर्णपणे साम्य आहे त्याच्यामध्ये. Uddhav Thackeray तीच भाषा वापरतात या सगळ्यांबद्दल आणि तीच निखिल वागळे वापरतायत. त्यामुळे हे दोन्ही जरी वेगवेगळे भाग वाटत असले, निर्भय बनो एक वेगळं आंदोलन वाटत असलं आणि महाविकास आघाडी एक वेगळं राजकीय जे काही समीकरण जुळून आले ते वाटत असलं तरी प्रत्यक्षात ते एकच आहेत आणि दोघांना एकमेकांची गरज आहे.
कारण जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार दोन दोन हजार एकोणीसमध्ये आलं तेव्हा सर्वाधिक आनंद महाविकास आघाडीतल्या नेत्यांना होण्यापेक्षा या विचारवंत आणि तथाकथित पुरोगाम्यांना झालेला होता की चला या निमित्ताने आता आपल्याला आपल्याला हव्या तशा विचार मांडता येऊ शकतात, आपल्याला हवं तसं बोलता येऊ शकतं. पण नंतर हे सरकार बदलल्या पुन्हा एकदा त्यांनी उचल खाल्ली की नाही, आता भारतीय जनता पक्षाला हटवलं पाहिजे आणि पुन्हा हे महाविकास आघाडीचं सरकार हा प्रयोग पुन्हा आणला पाहिजे महाराष्ट्रात, तरच आपल्याला आपल्या पद्धतीने वागता येईल. म्हणजे प्रत्यक्षामध्ये शाहू फुले आंबेडकर यांचं नाव घ्यायचं, लोकशाही संविधानाचं नाव घ्यायचं, ते फक्त चवीपुरतं असतं खरं तर. खरं काय असतं तर महाविकास आघाडीला सत्तेमध्ये आणणं, कारण त्यांना आणलं की ते आणि आपण एकमेकाला पूरक ठरू. खरे ते दिसायला वेगवेगळे असले तरी एकच आहेत हे आता स्पष्ट होतंय. आणि एक प्रकारे या सिन्नरमधल्या सभेच्या माध्यमातून यांनी लोकसभेसाठी महाविकास आघाडी करता रणशिंग फुंकलेला आहे. प्रत्यक्षात महाविकास आघाडीचं अजून काहीच सुरू झालेलं नाही, स्वतंत्र सभा त्यांच्या होत आहेत, जागा वाटपही अजून व्हायचंय आणि एकत्रित सभाही नंतर होतील कदाचित, जशा त्या वज्रमूठ सभा वगैरे झाल्या तशा, अजून त्यांचं काही नाही. पण या तथाकथित विचारवंत पुरोगाम्यांनी आपल्या निर्भय बनो आंदोलनाच्या माध्यमातून यांच्यासाठी रणशिंग फुंकून टाकलेला आहे. या सगळ्यांना आम्ही हद्दपार करायचं आहे आता आपल्याला भाजपला हद्दपार करायचंय, फडणवीसांना, अमित शाह, नरेंद्र मोदींना हद्दपार करायचंय आणि महाविकास आघाडीला कणखर करायचंय, त्यांना जिंकून आणायचंय. तर हा इथे झालेला बदल जो आहे तो दिसून येतो. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.